MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्षपदी श्री शिवप्रसाद उर्फ गणेश लक्ष्मणराव काजळे यांची निवड. उमरगा प्रतिनिधी. उमरगा तालुक्यातील कदेर येथील युवक आम आदमीचे पार्टीचे संस्थापक, पार्टीचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवाल साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अजित फटके साहेब आणि धाराशिव जिल्ह्याचे उच्च शिक्षित आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व असणारे विद्यमान अध्यक्ष श्री राहुल माकोडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उमरगा कदेर येथील तरुण तडफदार उच्च शिक्षित असणारे श्री शिवप्रसाद गणेश लक्ष्मणराव काजळे यांची जिल्हा युवा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. धाराशिव येथील आम आदमी पार्टीच्या जिल्हा कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्वानुमते श्री शिवप्रसाद उर्फ गणेश काजळे यांची प्रमाणपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष श्री राहुल माकोडे, जिल्हा सचिव श्री मुन्ना शेख, शहराध्यक्ष बिलाल रजवी, जिल्हा उपाध्यक्ष तानाजी पिंपळे, संजय काका दनाने यांच्या हस्ते निवडीचे प्रमाणपत्र देण्यात आले. या निवडीचे सर्व जिल्हा कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी यांनी स्वागत करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जिल्हाभरातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वसामान्य तरुण मित्रमंडळ यांच्याकडून श्री शिवप्रसाद उर्फ गणेश काजळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या पुढील जबाबदारी व्यवस्थित पार पाडून येणाऱ्या काळात आम आदमी पार्टीसाठी युवकांचे मोठ्या प्रमाणात संघटन करून पक्षाला धाराशिव जिल्ह्यामध्ये बळकटी निर्माण केली जाईल, असे नूतन जिल्हा युवक अध्यक्ष श्री शिवप्रसाद गणेश काजळे यांनी सांगितले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.